दुसरीकडे आगामी लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळणार असल्याचं सूत्रांनी सांगितले. तसंच मुंबईतील सहा पैकी चार जागांवर ठाकरेंचा पक्ष उमेदवार देणार असल्याची चर्चा आहे.
महाविकास आघाडीचं ठरलं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सर्वाधिक जागा, प्रकाश आंबेडकरांना दोन जागा. राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांवर महाविकास आघाडीतील नेत्यांची गुरुवारी मुंबईत खलबत झाली. या जागा वाटपात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सर्वाधिक जागा मिळणार असल्याचं बोललं जात आहे, तर त्यापाठोपाठ काँग्रेसला जागा मिळणार आहे. राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाच्या वाट्याला काँग्रेसच्या खालोखाल जागा मिळणार असल्याचं सूत्रांनी म्हटलंय.
अठ्ठेचाळीस जागांवर व्यवस्थित चर्चा झाली आणि मी या क्षणी इतकंच सांगेन, जागा वाटप अत्यंत सुखरूप आणि सुरळीत पार पडलेलं आहे. अत्यंत सुरक्षित अशा तऱ्हेनं महाविकास आघाडी काम करते. काहीही कोणाला चिंता करण्याचं कारण नाही. काही लोक जो पाण्यात घालून बसले असतील त्यांना आपल्यातर्फे माझा संदेश आहे की सगळं काही ठीक आहे आणि आम्ही तीस तारखेला परत बसतो.
महाविकास आघाडीतील नेत्यांच्या बैठकीत काही मतदारसंघांवरून रस्सीखेच सुरू आहे. जिंकण्याची क्षमता ज्या पक्षातील उमेदवाराकडे असेल त्याला जागा देण्यावर या बैठकीत एकमत झालंय. मुंबईतील सहा पैकी चार लोकसभा मतदारसंघात शिवसेना उमेदवार देणार आहे. दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा त्यामध्ये समावेश आहे. तर राज्यातील काही मतदारसंघांची अदलाबदल होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्यात रायगड, कोल्हापूर, अमरावती आणि भंडारा लोकसभा मतदारसंघाची चर्चा आहे.
त्यावेळेस उमेदवार कोणचा कोणासमोर उभा करायचा ही एक स्ट्रॅटेजी असते, तसं होऊ शकतं. पण बाकी अठ्ठेचाळीस जागांवरती आमचं एकमत झालेलं आहे.
महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सामावून घेण्यावर चर्चा झाली. या दोन्ही पक्षांना प्रत्येकी एक जागा देण्यावर या बैठकीत चर्चा झाली. विशेष म्हणजे या दोन्ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कोट्यातून दिल्या जाणार असल्याचं सूत्रांनी म्हटलंय.
तीस तारखेला ते आणि त्यांचे प्रतिनिधी मीटिंगमध्ये येतील, यामुळे कुठलाही त्याच्यामध्ये फार फारकत नव्हती, पण जे काही त्यांना वाटत होतं त्याच्यातलं त्यांनी आपलं मत मांडलेलं होतं, पण तो जो समज गैरसमज होता तो दूर झालेला आहे.
लोकसभा निवडणूक तोंडावर आल्यामुळे जागा वाटपाच्या चर्चांना वेग आलाय. इंडिया आघाडीनं स्थानिक पातळीवर जागा वाटपाचा निर्णय घेतलाय. त्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाली. मात्र जागा वाटप कोणत्या सूत्रानुसार होणार याविषयी महाविकास आघाडीचे नेते बोलायला तयार नाहीयेत. Uday Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.
यानंतर बघूया ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर.